घर विकत घेताय, तोंड बंद ठेवा. कार घ्यायचं ठरलंय, तोंड बंद ठेवा. सुट्ट्यामध्ये ट्रिपला बाहेर जाताय, तोंड बंद ठेवा. तुमचं शिक्षण चालू आहे, तोंड बंद ठेवा. प्रमोशन मिळालंय, तोंड बंद ठेवा. तुमचा जोडीदार चांगला आहे तरी देखील तोंड बंद ठेवा. 99% वेळेला आपली पूर्ण होऊ शकणारी कामे देखील पूर्ण न होण्यामागचं कारण म्हणजे आपण आपली तोंड चुकीच्या व्यक्तींसमोर चुकीच्या वेळेला उघडतो हा आहे. जेव्हा ही लोक तुमची मित्र आहेत असा दावा करत येतात तेव्हा तुम्ही त्यांच्या पुढे तुमचं यश दाखवून खूप मोठी चूक करताय. जळाऊ वृत्ती आणि ईर्ष्या एवढंच या लोकांसाठी पुरेसं आहे तुम्हाला उद्ध्वस्त करून फाडून खाण्यासाठी. त्यामुळे तोंड बंद ठेवा. तुमच्या मित्रांपैकी बऱ्याच मित्रांना तुमची प्रगती पाहावीशी वाटेल, पण त्यांच्यापेक्षा जास्त प्रगती केलेलं कुणीच खपवून घेणार नाही. आणि लक्षात असू द्या, अगदी फॅमिली मेंबर्स देखील गुपितपणे तुमच्यापासून लपवून तुमच्यावर जळत असतात. पण देवाने तुमच्यासाठी जे काही वाटून दिलेलं आहे त्या मार्गात ते येऊ शकणार नाही. त्यामुळे मूर्ख बनू नका आणि लक्षात असू द्या, तोंड बंद ठेवा.